पार्वती हायस्कूल औरनाळमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. खेळातून व्यक्तिमत्व विकास आणि उज्ज्वल करिअरची दिशा मिळते, प्राध्यापक चिदानंद कानडे यांचं प्रतिपादन. विविध क्रीडा स्पर्धांमधून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
गडहिंग्लज तालुक्यातील औरनाळ येथे पार्वती हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी जागृती ज्युनियर कॉलेजचे माजी उपप्राचार्य व राष्ट्रीय धावपटू प्राध्यापक चिदानंद कानडे यांनी खेळाचे महत्त्व विशद केले. शाळा हे संस्काराचे केंद्र असून खेळातून स्वतःला ओळखण्याची व स्वतःला घडवण्याची सुवर्ण संधी मिळते. खेळामध्ये नेतृत्वगुण, संघभावना, शिस्त तसेच व्यक्तिमत्वातील सुप्त गुणांना वाव मिळतो. त्यामुळे चौफेर व्यक्तिमत्व विकास होऊन पुढे उज्ज्वल करिअरची दिशा मिळते, असे प्रतिपादन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक उमेश सावंत होते. स्वागत व प्रास्ताविक जी आर पाटील यांनी केले. प्रमुख पाहुणे प्राध्यापक चिदानंद कानडे व महादेव औरनाळे यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. उमेश सावंत यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक व क्रीडा उपक्रमाची माहिती दिली. प्रथमेश तोडकरने खेळाडूंना क्रीडा शपथ दिली. पुढे बोलताना प्राध्यापक कानडे म्हणाले, आरोग्य, यश आणि आनंदासाठी खेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. अभ्यासाबरोबरच वैयक्तिक आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे असून नियमित खेळामुळे शारीरिक तंदुरुस्ती राखली जाते आणि व्यक्तिमत्व अधिक सुदृढ होते. महादेव औरनाळे यांनी खेळामुळे विद्यार्थ्यांमधील विविध कलागुणांचा विकास होण्यास मदत मिळते असे सांगितले. क्रीडा विकासासाठी प्राध्यापक चिदानंद कानडे व महादेव औरनाळे यांनी प्रत्येकी पाच हजार रुपयाचा निधी दिल्याबद्दल मुख्याध्यापक उमेश सावंत यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट, धावणे, गोळाफेक, लांब उडी अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धांचे परीक्षण संपत सावंत, अनिल चौगुले आणि सुभाष तिप्पे यांनी केले. यावेळी उपमुख्याध्यापक बी जी कुंभार, अनिल मोकाशी, उदय पोवार, अनिल पोवार यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली रेपाळ यांनी केले, तर महावीर कासार यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.